आमदार रोहित पवार यांनी घेतली अक्षता म्हात्रे यांच्या कुटुंबियांची भेट. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी अक्षता म्हात्रे यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. अक्षता म्हात्रे यांची शीळ डायघर येथील घोळ गणपती मंदिरात 3 पुजाऱ्यांनी बलात्कार करून हत्या केली होती. या घटनेने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात असून आरोपींना फाशीच्या शिक्षेची मागणी जोर धरू लागली आहे.
नवी मुंबई पोलिसांनी अक्षता म्हात्रेच्या खुनास कारणीभूत सासरच्या 3 मंडळींना अटक केली असून त्यांच्यावर फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला सुरू आहे. या दुर्दैवी घटनेतून सावरणाऱ्या पीडित अक्षता म्हात्रे हिच्या कुटुंबाची नवी मुंबईतील कोपरखैरणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार, आमदार शशिकांत शिंदे, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, सलोजा सुतार, GS Patil यांनी सांत्वनपर भेट घेऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 72 76 47 38 54.